नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाच्या वाढीव टप्प्याचे आदेश शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून मिळावे यासाठी शिक्षक आमदार श्री जयंत आसगावकर साहेब यांनी आज पुणे शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे भेट दिली. यामध्ये त्यांनी शिक्षण संचालक महेश पालकर व शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांची भेट घेतली. त्यांनी या भेटीमध्ये टप्पावाढ आदेश काढण्याबाबत चर्चा केली. त्यावर शिक्षण संचालक महेश पालकर व शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांनी माहिती देताना म्हटले की, आम्ही दोन दिवसापूर्वीच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना टप्पावाढ आदेश काढण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. उपसंचालक मोरे म्हणाले, संचालक पालकर यांच्या सूचनेनुसार येत्या मंगळवारपासून टप्पावाढ आदेश वितरित करणार आहोत, अशी माहिती दिली. याबाबत मोरे यांनी शिक्षणाधिकारी कारेकर यांना लक्ष घालण्यास सांगितले. टप्पावाढ आदेश देताना त्यात पारदर्शकता असावी, एजंटगिरीला थारा देऊ नका, अशा सूचना यावेळी आमदार जयंत आसगावकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान आमदार जयंत आसगावकर यांनी उपस्थित शिक्षकांचे वैयक्तिक प्रश्न मार्गी लावले. जे प्रश्न मंत्रालय स्तरावर आहेत त्याबाबत पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.